हो, नमस्कार, के डी फॅशनमध्ये स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तर एका ताईने मला कमेंट केली होती की मुंड्यामध्ये तुम्ही एक इंच जास्त घेतलं आणि परत कटिंग केलं, तर नसल कळालं तुम्हाला तर आता मी हा व्हिडिओ बनवत आहे. हे चाळीस साईजचा व्हिडिओ आहे मैत्रिणींनो, तुम्ही काळजीपूर्वक बघा. तुम्हाला नाही कळाला तर मला कमेंट करा. तर इथे मी आता ब्लाऊज घेतलेला आहे आणि आता मी कटिंगला सुरुवात करत आहे. तर हे बघा, मी तुम्हाला मापे दाखवत आहे. हे बघा, उंची आहे माझी तयार चौदा आहे, तर मी एक इंच वाढून घेतलेला आहे. छाती आहे चाळीस, तर आता चौथा भाग आपल्याला किती घ्यायचा आहे त्यानुसार बघा इथे दहा केलेला आहे मी. आणि कमर घेर आपला बघा तेहतीस आहे, तर इथे बघा आपल्याला फिटिंगसाठी आठ येत आहे. तर इथे बघा शोल्डर किती आहे आपलं, इथे बघा शोल्डर आपल्याला सहा घ्यायचा आहे. शोल्डर आपण इथे खांद्यापासलं शोल्डर असं ते सहा घ्यायचं आहे मला, आणि चाळीस साईजसाठी. आणि मुंडा बघा, पुढचा गळा बघा, पुढचा गळासुद्धा आपल्याला सात आहे आणि मागचा गळा आपल्या आपल्यानुसार दहा आहे, नऊ आपण घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने बघा बाही, हे बघा बाहीला पण आपल्याला लांबी ठेवायची एक कशी ठेवायची म्हणजे शॉर्ट वगैरे असं काय करायचं असेल त्यानुसार आपण ठेवायचं आहे. पण आपलं राऊंड मोजून घ्यायचा आहे. दंड घेर आपलं इथे मोजलेला आहे मी सोळा आहे, तर सोळाचा आपला निम्म टाकायचा आहे आपल्याला बाहीसाठी. तर आपल्या हे व्हिडिओमध्ये आपण बाही कट करत नाहीये, तर फक्त आपण कमर आणि म्हणजे पुढचा भाग आणि मागचा भाग तो कटिंग करणार आहोत. आणि बेल्टवाला ब्लाऊज आहे, फोर टक्स ब्लाऊज आहे. तर चला आता आपण कटिंग करूया. तर एका ताईने मला कमेंट केली होती म्हणून मी हे मापे दाखवलेले आहेत आणि मी कटिंग करत आहे. तर चला हे साईडला ठेवूया, आता आपण इथे मापे टाकूया आपण. तर इथे बघा तयार आपली उंची किती आहे, चौदा आहे. तर आपल्याला डायरेक्ट पंधरावरती इथे मार्किंग केलेलं आहे. बघा पंधरावरती मी इथे मार्किंग केलेलं आहे. आणि इथे बघा शोल्डर आपल्याला इथे बघा सहा घ्यायचा आहे शोल्डर. इथे बघा चाळीस साईजसाठी आपल्याला इथे सहावरती मी मार्किंग केलेलं आहे. आणि आता चाळीस जरी असलं आपली साईज असली तरी आपल्याला गळानुसार हे शोल्डर आपलं कमी होत असतं, हे तुमच्या लक्षात आले असेल. तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला व्हिडिओ बनवत जाईन. आता इथे बघा, इथे बघा मुंड्याच्या साईडला सुद्धा मी सहावरती इथे मार्किंग केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथे बघा इथे मार्किंग केलेलं आहे सहावरती मी. आणि इथे बघा इथे मुंडा खोली मी बघा एकच इंचावरती दिलेली आहे. मुंडा खोली मी एक इंचावरती दिलेली आहे. का दिलेली आहे, छाती भाग जास्त आहे त्यामुळे इथे गोळ पडतो म्हणून मी एकच इंच दिलेली आहे. तर इथे बघा दोन अडीच इंच इकडे जायचंय आणि दोन दोन अडीच इंच इथे जायचंय बाबा आपल्याला. म्हणजे दोन दोन इंचावरती तुम्ही इथे इथे आपल्याला गोलाई द्यायची आहे. तुमच्या लक्षात नाही आलं तर मला तुम्ही कमेंट करून परत पुन्हा विचारू शकता मैत्रिणींनो. तर बघा इथे मी गोलाई दिलेली आहे. तर आपली आता छाती घडी टाकायची आहे आपल्याला. आता छाती घडी आपली दहा येते. इथे बघा मी दहाच लिहिलेला आहे बघा, इथे दहा, तर आपली दहा येते बघा, इथे दहा बरोबर दहावरती आपली छाती घडी येत आहे. आणि कमरची फिटिंग आहे ना ती आठ वरती आहे बघा, इथे कमर फिटिंग आपली आठ आठ आहे. पुन्हा एक इंच आपल्याला वाढवायचा आहे, तो एक इंच आपला पाठीमागच्या टकसाठी आपला जात असतं. तर तुम्ही लक्ष देऊन व्यवस्थित बघा, तुम्हाला बरोबर कळेल मैत्रिणींनो. तर बघा इथे मी मार्किंग केलेली आहे, ही आपली फिटिंग, हे डॉट पाठीमागचे डास असतात ना त्याच्यासाठी हा एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि आता इथे इथून पुढे आपली बघा ही झाली आपली फिटिंग. तर इथे पुढे बघा तुम्हाला किती घ्यायचं आहे, तुम्ही दोन इंच घ्या, दीड इंच घ्या. तर इथे बघा मी दीड इंच घेत आहे बघा, दोन इंच घेऊ शकता तुम्ही. इथे सुद्धा तेवढंच वाढवलेलं आहे मी, एक्स्ट्रा कपडा आपला राहू शकतो. इथे दीड इंच वाढवला आहे, इथे दोन इंच वाढवला आहे. तुमच्यानुसार तुम्ही वाढवू शकता किंवा इथे दोन आपल्यानुसार आपल्याला किती ठेवायचा आहे कपडा तो तुम्ही ठेवू शकता. तर इथे बघा हे घेतलेलं आहे मी. आणि इथे पाठीमागचे ते डास असतात ना ते इथे पाठीमागं साडेचार वरती मी इथे मार्किंग केलेले आहे. आणि उभा टक्स आपल्याला इथे चार इंचावरती घ्यायचा आहे. चार इंचचं माप असेल तर तुम्ही चार इंचावरतीच घ्यायचा आहे. आणि इथे बघा आता शोल्डरकडे वळूया आपण. इथे शोल्डर हे बघा तीन वरती मी इथे मार्किंग केलेला आहे. तीन वरती म्हणजे आपला इथे तयार शोल्डर बघायचा आहे आपल्याला. जर विचारायचा आहे किंवा ब्लाऊज दिला तर ब्लाऊजवरती आपल्याला बघायचं आहे, चेक करायचं आहे. इथे बघा अर्धा थोडासा पाऊण इंच इकडे जाणार इकडे जाणार म्हणजे आपला अडीचचा आपला हे शोल्डर पट्टी तयार होत असते. ने किंवा मग आपल्याला हा गळा किती ठेवायचा तो बघायचा आहे. आता इथे अडीच नाही ठेवायचा आहे मला, गळा इथे कमी करायचा आहे, दोनच घ्यायचा आहे. तर बघा इथे दोनवरती मी मार्किंग केलेलं आहे बघा. आणि जो राहिलेला आहे आपल्याला इकडं काढायचा आहे. कटिंगचा ह्याच करायचा आहे, फक्त आपलं शोल्डर जॉईन झाल्यानंतर आपल्याला हा कपडा उडून टाकायचा आहे. आलं लक्षात तुमच्या? तर इथे बघा आता आपल्याला इथे मी म्हटलं ना पाठीमागचा आपला जो गळा आहे तो दहावरती मी मार्किंग करत आहे. बघा इथे दहावरती मार्किंग केलं आणि खोली मला इथे तीन इंचावरती घ्यायची आहे. खोली तीन इंचावरती घेतलेली आहे. आणि इथे बघा इथे आपल्याला सरळ मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्ही ती केलपट्टी असते ते ती वाली घेऊ शकता, म्हणजे वाकडं नको यायला म्हणूनसाठी. तर आता ही आपली पाठीमागची ते गळ्याची ड्रॉफ्टिंग झालेली आहे. पण इथे गळा मला कसं शिवायचं ते अजून कन्फर्म नाही आहे, तर ते गळा आपण ड्रॉ करू शकतो. किंवा मग तुम्ही तुम्हाला जर गोल राऊंड द्यायचा असेल तर तुम्ही दीड इंचावरती असं करून तुम्ही गोल राऊंड असा देऊ शकता शेप, अशा पद्धतीने, अशा पद्धतीने.
तर बघा आपली पूर्ण घडी किती आलेली आहे ते बघू शकता तुम्ही. हे बघा बारा, हा एक्स्ट्रा दोन इंच घेतलेला आहे ना आपण, म्हणून आपली बाराची घडी आलेली आहे, बरोबर. तर आता आपण ह्याला कटिंग करूया, हे बाजूला ठेवूया आपले माप, किंवा तुम्ही त्याला हा जो मा माप टाकलेला आहे आपण ह्याला अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे बघा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता, अशा पद्धतीने घडी तुम्ही करू शकता. तर इथे बघा इथे आपल्याला वाढून घ्यायला लागतं, म्हणून आपण अशा पद्धतीने आपण करतोय, बरोबर. तर इथे बघा आता खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. काय जर चुकी तुम्हाला वाटत असेल, तुला काही जर तुम्हाला असं वाटत असेल तर बघा आता पंधरा आपला बरोबर आहे. इथे बघा इथं सोळा इंच म्हणजे आपलं खालच्या साईडला एक इंच आपलं बरोबर वाढून आलेलं आहे, बरोबर. हा ऐंशीचा कपडा आहे आणलेला आहे. तर इथे आपल्याला इथे आता काय करायचं आहे, इथे बघा हा जो एक्स्ट्राचा कपडा होता आपला, तर इथे बघा इथे मार्किंग केलेली आहे मी, बरोबर. तर आपल्याला इथे आता हा कपडा कटिंग करून घ्यायचा आहे आणि ह्या साईडला आपल्याला इथे वाढून घ्यायचा आहे, ठीक आहे. इथे बघा दोन इंचावरती वाढवायचा आहे आपल्याला हा कपडा समोरची साईड, बरोबर, या अशा पद्धतीने. तर चला आता आपण वरचं ते कटिंग करून काढू, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कळेल आणि ठेवूनच दाखवतो तुम्हाला, ठीक आहे. तर बघा आता ही वाली मी कटिंग करत आहे. तुमच्या लक्षात जर नाही आलं तर तुम्ही मला विचारू शकता, मी पुन्हा तुम्हाला दाखवेल कटिंग करून. पुन्हा नेहमी आपले व्हिडिओ असतात त्यामुळं काही एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. तर इथे बघा आता बघा इथे बघा आपल्याला हुकलूकसाठी इथे कपडा मी थोडासा आहे बघा पाव इंच सोडलेला आहे. तर इथे बघा आपण एक्स्ट्रा जो घेतलेला आहे, एक्स्ट्रा घेतलेला आहे ना इथे, तर आपल्याला इथे आता मार्किंग करायचं आहे. बघा आपलं दोन इंच आपण इथे वाढवून घेतलेला आहे. बघा खालच्या साईडला थोडं जास्त घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला सेप देऊन घ्यायचा आहे ना, हा काढून घ्यायचा आहे. वरचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि आता बघा इथे आपल्याला शोल्डर सुद्धा टाकायचा आहे. हा शोल्डर आपण सरळ करून घेणार आहोत. आणि इथे बघा इथे आपला अर्धा इंच टाकलेलं जास्त ते आपल्याला कटिंग करून काढायचं आहे. तर इथे सहा आहे ना आपला शोल्डर, तर सहावरती आपल्याला इथे मार्किंग करायचं आहे बघा. आणि सरळ पण आपल्याला इथे सरळ सुद्धा करून घ्यायचे अशा. आणि आता बघा हा पाठीमागचा मुंडा होता त्याच्यानुसार आपल्याला अर्धा इंच आतमध्ये यायचा आहे. बघा अर्धा अर्धा इंच आणि इथे सेप करून घ्यायचं आहे आपल्याला, देऊन घ्यायचं आहे सेप. हा बघा इथे बघा. आणि आता आपल्या पाठीमागचा जो इथे आपण अर्धा इंच सोडलेला आहे ना, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला इथे थोडंसं आतमध्ये यायचं आहे. इथे बघा थोडीशी पाऊन पाऊन इंच, एकदम दोन रेषा, एकदम दोन रेषा मी आतमध्ये आलेली आहे बघा. कारण की हा मुंडा वरती येऊ शकतो का की आपण ते ह्याच्यावरती ड्रॉ केलेला आहे, इथे कपडा वाढवलेला आहे ना त्याच्यानुसार. तर आता आपण इथे काय करणार आहोत, टक्स पॉईंट टाकणार आहोत. आता आपण सगळ्यात पहिलं पुढचा गळा घेणार आहोत. इथे बघा साडेतीन इंच वरती मी केलेलं, किंवा तीन इंचावरती सुद्धा करू शकता तुम्ही. हां इथे आणि सरळ आपल्याला खालच्या साईडला सात आपला गळा आहे सात, तर आपण सात वरती इथे मार्किंग करत आहोत. ठीक आहे. आणि आता गोल राऊंड द्या, पंचकोनी शिवा कसं शिवायचं तुमच्यानुसार आहे ते. इथे बघा गोल राऊंड दिलेला आहे मी, मग नंतर तुम्ही थोडंफार इकडे तिकडे करू शकता, तुम्हाला जसा गळा हवा आहे तसा तुम्ही करू शकता. इथे बघा इथे दहा वरती बघा मी इथे मार्किंग करत आहे. आता आपली बघा चाळीस साईजचा आहे, त्यामुळे अकरावरती टक्स येत असतो, अकरावरती. तर हे बघा साडे दहावरती मी इथे केलेला आहे बघा तुम्ही. आता आता बघा आता एक इंच आपण एक्स्ट्रा वाढवलेला आहे, तर आपल्याला इथे तीन इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथे करायचं आहे अडीच इंचावरती. इथे बघा अडीच इंचावरती केलेला आहे. इथे सरळ टेप ठेवायचा आहे आपल्याला, इथे मार्किंग करायचं आहे. इथे थोडंसं वरती यायचं आहे आपल्याला अर्धा इंच. हे बेल्ट बेल्टचं ब्लाऊज आहे फोर टक्स, त्यामुळं मग ते बेल्ट आपला थोडासा इथे क्रॉस घेतला तर आपल्याला छान बसतो तो, त्याच्यासाठी हा मी तसं घ्यायचं, थोडंसं कर्व घ्यायचं इथे. ते बघा तर आता आपल्याला इथे डॉट पॉईंट टाकायचे आहेत. आपण इथं इथे अर्धा इंच आपण हुकलूक पट्टीसाठी इथे ठेवलेला आहे बरोबर. तर आपल्याला इथे बघा साडेचार वरती घ्यायचा आहे, साडेचार डायरेक्ट इथे चाळीससाठी आपल्याला चार वरती टक्स तुम्ही घेऊ शकता बरोबर. आणि आता इथे बघा इथे तीन इंच घ्या, बघा दहा वरती बरोबर आपला टक्स पॉईंट येतो. तर आपण इथे तीन वर मार्किंग करूया, अशी उभा टक्स घेऊया. बघा उभा टक्स आपण इथे घेतलेला आहे बघा अशा पद्धतीने. जर हेल्दी व्यक्ती असेल तर मग इथे तुम्ही जास्त कपडा घेऊ शकता. आता इथे बघा दोन दोन इंचावरती आपल्याला टक्स पॉईंट कराय काढायचे आहेत बघा.
बघा. आणि इथे बघा हे अशा पद्धतीने आपल्याला डॉट द्यायचे आहे, सॉरी. तर इथे बघा हे अशा पद्धतीने मी इथे काढलेला आहे, बरोबर. फोर टक्स ब्लाऊज आपला कटिंग रेडी आहे. तर आता मी कटिंग करते आणि हाच ब्लाऊज मी तुम्हाला शिवून दाखवते आणि तुम्ही कमेंट करा, तुम्हाला मी घालून सुद्धा दाखवते हा ब्लाऊज. मग तुम्ही मला सांगा कुठे ब्लाऊज चुकला आहे तो. कटिंग तुम्हाला जर नसेल कळली तर पुन्हा एकदा मला कमेंट करून विचारू शकता मैत्रिणींनो तुम्ही. तर चला आता मी कटिंग करून घेते. हा आतला मुंडा आपल्याला कट करायचा आहे. तुम्ही लक्ष देऊन बघितलं तर तुम्हाला कटिंग बरोबर कळणार, किंवा मग तुम्ही डायरेक्ट पट्टी न काढता तरी सुद्धा आपण कटिंग करू शकतो, ठीक आहे. मी क्रॉस पट्टी हीच घेणार आहे आणि हीच क्रॉस पट्टी मी काढलेली आहे. अजून दीड इंच सुद्धा वाढू शकता, पण माझ्याकडे कपडाच नव्हता त्यामुळे मी वाढवलेला नाहीये. तर आता बघा इथे थोडंसं आपल्या बघा तुम्हाला दाखवते मी. आता आपल्या इथे कटिंग झालेली आहे ना क्रॉस पट्टी, तर इथे बघा थोडंसं अर्धा पाऊण इंच, दोन एक रेष फक्त एवढा मी इथे कपडा कटिंग करत आहे बघा. हे अशा पद्धतीने हे आपण इथे डॉट घेतलं ना त्याच्यानंतर तो इकडं कपडा येणार आहे तो, त्यासाठी मग तो वाकडा नको व्हायला म्हणून मी हे बघा हे बघा इथे कटिंग केलेली आहे आणि साईज मोठी आहे म्हणून आपली साईज इथे वाढलेली आहे, ठीक आहे. तर इथे बघा ना अर्धा इंच आपला जाणार आहे आणि इथे आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे तो एक्स्ट्रा इथे येणार आहे. इथे डॉट पॉईंट मला जास्त घ्यायचा आहे म्हणजे तीन साडेतीन दोन इंच पूर्ण आपल्या ह्याच्यामध्ये जाणार आहे इथे डॉटमध्ये, त्यामुळे तो ब्लाऊज कव्हर होणार आहे, बरोबर. आलं लक्षात तुमच्या? लक्षात नसेल आलं तर मला परत कमेंट करून विचारू शकता तुम्ही. इथे गळा सुद्धा मी कट करत आहे बघा, सात गळा ठेवला होता तो गळा सुद्धा मी इथे कट करत आहे बघा.
चला व्हिडिओमध्ये काय तुम्हाला वाटलं असेल, काय डाऊट असेल तर तुम्ही मला विचारू शकता, ठीक आहे. आणि स्लीव मी नंतर कटिंग करणार आहे. स्लीव जर कपडा वाचला, स्लीवसाठी जर कपडा वाचला तर मला मोठी स्लीव शिवायची आहे. जर कपडा नाही वाचला तर मग आपली आहे तशीच आपली स्लीव मला शिवायची आहे, ठीक आहे. म्हणजे छोटी शिवायची आहे, शॉर्ट. तर आता मी कटिंग करून घेते. आता हा कपडा बघा कसा कसा कपडा आलेला आहे, हा एकदम खालीवर खालीवर असा आहे साडीमध्ये कपडा. तर ही आपली चाळीस साईजची कटिंग मी करून दाखवलेली आहे मैत्रिणींनो. काही जरी तुम्हाला डाऊट आला तर मला तुम्ही कमेंट करून विचारा. हा ब्लाऊज मी शिवून तुम्हाला घालून सुद्धा दाखवते. थोडासा एक्स्ट्रा कपडा शि कटिंग करायचा आहे. इथे बघा त्याच्या मापानुसारच कपडा आहे, त्यानुसार मी कटिंग करून घेतलेला आहे. लांब स्लीव होणार नाही याच्यामध्ये, कपडा कमी आहे हा, पण मी आता कटिंग करत आहे. इथे बघा पुन्हा आपली क्रॉस पट्टी सुद्धा आहे याच्यामध्ये. हा असा सुद्धा बसत नाहीये कपडा. हा बघा इथे बघा ॲडजस्ट करूनच आपल्याला इथे कटिंग करायची आहे, तरी पण बसत नाही तो कपडा. इथे अशा पद्धतीने चेक करायचा आहे किंवा पिना लावायच्या आहेत, पिना लावू शकता तुम्ही आणि मग कटिंग करा. बघा इथे बघा खालीवर झालेला आहे, तिथे ब बसला पाहिजे आपलं ते कोपरा, किंवा मग तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. असं तर काय बसतच नाही तो, इकडे घ्यायला लागेल त्याला. इथे बघा, तर आता इथे कमी इथे कटिंग करत आहे मी. बघा इथे मी चटई घेतलेली आहे खाली. तुम्ही ना ते पिना सुद्धा लावू शकता, टाचणी पिना असतात ना ते सुद्धा लावू शकता तुम्ही कटिंग करण्यासाठी, जेणेकरून तुमचं जास्त कमी कपडा कटिंग होणार नाही. हा बघू शकता, हा समोरचा भाग आहे. तर चला आता कटिंग तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा. नसेल कळालं तर पुन्हा कमेंट करा मला मैत्रिणींनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी आता स्लीवचं कटिंग करून घेते. स्लीव आपली छोटीच होणार आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.